दंडवत साष्टांग आहे, माझ्या मुलासारखा माझा आशीर्वाद घेतला त्यांनी. मला कुणी नाही, पण माझा आशीर्वाद त्यांनी खूप मोठा घेतला, मला आनंद वाटला.
बाराशे पेक्षा अधिक रुग्णांचे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी करणारे नलिनी विजय मोरे. उमेश मल्टी स्पेशालिटीच्या माध्यमातून बाराशे पेक्षा अधिक नागरिकांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी. उमेश मल्टी स्पेशालिटी क्लिनिक याचे संस्थापक अध्यक्ष विजय मोरे व नलिनी मोरे यांच्यामार्फत योग्य निदान व सर्वोत्तम उपचार या संकल्पनेतून परिसरातील रुग्णांना आयुष्मान भारत कार्ड काढणे, पाच लाखापर्यंतचे मोफत उपचार, एच व्ही देसाई हॉस्पिटलच्या सौजन्याने मोफत मोतीबिंदू ऑपरेशन, चष्मे वाटप दररोज दर गुरुवारी सकाळी नऊ ते साडे दहा वाजता, मोफत रक्तगट तपासणी, मोफत ई सी जी, मोफत रुग्ण उपयोगी साहित्य, मोफत कांस्य थाळी मसाज, हॉट पेन मसाज, मोफत सेवा दिली जाते. ज्या नागरिकांची घरची आर्थिक परिस्थितीमुळे आरोग्याकडे दुर्लक्ष असते, खाजगी दवाखान्यात पैशाच्या अभावाने त्यांना योग्य वेळी योग्य निदान होत नाही व त्यामुळे उपचार होत नाहीत आणि हे न झाल्यामुळे या रुग्णांच्या जीवावरती विपरीत परिणाम होतात. हीच गोष्ट लक्षात घेऊन नलिनी विजय मोरे व विजय मोरे यांनी एक सकारात्मक पाऊल पुढे टाकत अनेक वयस्कर लोकांमध्ये मोतीबिंदू मोठ्या प्रमाणात दिसून येत असल्याने संस्थेमार्फत योग्य पद्धतीने मोफत नेत्र तपासणी तज्ज्ञ डॉक्टर यांच्याकडून केली जाते व योग्य मार्गदर्शन केले जाते. आतापर्यंत मोफत अँब्युलन्स हडपसर परिसरातून अनेक दूरवरून अंत्ययात्रेला होणाऱ्या अडचणी लक्षात घेता अंत्यविधीसाठी पुष्पक वाहन, रक्तदान हेच श्रेष्ठ दान लक्षात घेऊन शहीद भगतसिंग ट्रस्टच्या माध्यमातून हडपसरमध्ये विश्वविक्रम करण्यासाठी आयोजित करून मोठ्या प्रमाणावर रक्तदानाची सेवा करत विश्वविक्रम नोंदवला. उमेश मल्टी स्पेशालिटी क्लिनिकच्या माध्यमातून समाजसेवा केली जाते. अशा प्रकारे समाजातल्या लोकांना योग्य ती वैद्यकीय सेवा, त्यांच्यातही परमेश्वर आहे हे ओळखून निस्वार्थीपणे करत असलेल्या सेवेबद्दल रुग्ण त्यांच्याबद्दल समाधान व्यक्त करत आहेत.
पैसा नव्हता, त्याला हमाली कामं करतात. मग माझ्या डोळ्याला कोण एवढं पैसे देणार? मग मी दादांच्या इथं आली आणि दादांनी माझ्या डोळ्याचं ऑपरेशन केलं. माझा आशीर्वाद त्यांना लागू द्या शेवटपासून आणि सुखी होऊन द्या माझी बहीण भावंड ती. असाच माझा शेवटपासून त्यांच्या पाठीशी आशीर्वाद आहे.
तसं मला असं काही केलं असं त्यांनी सगळ्यांना केलेलं आहे आणि सगळ्यांचाच आशीर्वाद त्यांच्या पाठीशी उभा आहे.
हा, चांगलं झालं, छान केलं ऑपरेशन माझं. तेवढं पैसे भरायचे, प पदरच्या पैशाने खर्च करायची. विजय मोरे म्हणून आहेत, त्यांनी माझं ऑपरेशन केलं, त्यांना माझा धन्यवाद आहे. एकदम व्यवस्थित दिसतं, क्लिअर कट दिसतं, कुठलीही अडचण नाही. अशा पद्धतीने माझं ऑपरेशन केलं. दंडवत साष्टांग आहे, माझ्या मुलासारखा माझा आशीर्वाद घेतला त्यांनी. मला कुणी नाही, पण माझा आशीर्वाद त्यांनी खूप मोठा घेतला. मला आनंद वाटला. मला दिसत नव्हतं डोळ्यांनी, मला दिसत नव्हतं. खड्डा आला तर पडायची, ठेस लागली तर माझी बोटं फुटायची. माझं खूप त्यांनी आनंद केलेला आहे.
धुण्या भांड्याची कामं मगरपट्ट्यात करते. परिस्थिती नव्हती, पण इथं आल्याच्या नंतर आमचं ऑपरेशन व्यवस्थित झालं. जे मोरे ते ताई त्यांच्यामुळं आम्ही नाव दिलं, मुलांनी येऊन आम्हाला व्यवस्थित त्यांनी नेलं, व्यवस्थित तिथं आमची सोय बी झाली. आप झालं, आता व्यवस्थित झालं.
कॅम्पसमध्ये केलेलं आहे. विजय मोरे आणि नलिनी मोरे या ज्या दाम्पत्याने आम्हाला जे पाठवलं होतं यांच्या उन्मेष क्लिनिकतर्फे, त्यामुळं मी प्रथम त्यांचा आभार मानतो आणि त्यांची ही सेवा अशी सतत चालू राहावी ही देवापुढं मी प्रार्थना करतो.